नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 19 मे 2024, वार आहे रविवार. तर आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या गायी पाहायला मिळतील, वेलेल्या, ताज्या वेलेल्या, वेला झालेल्या, गाभण चेकच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव काय आहेत ते पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही कधी वेले, रात्री का पहाट? पाहू शकताय रात्री वेलेले. तर झार वगैरे चालू आहे, झार निमा पडलेला आहे आणि अजून पडतोय. खाली काय पाडी आहे काय?
पाड्या.
दाताला कशी, किती वेत आहे?
ते दुसरा आहे.
दुसरं. किती लिटर पिल्या पहिल्या वेताला?
22.
22 लिटर का? काय किंमत सांगता?
एक दहा सांगतो.
एकदा द्यायचं घ्यायचं काय बाजाराच्या हिशोबानं चालू रेटच्या दरानं काय?
90.
90 काय 80च्या आतनं काय होईल का?
नाही होत.
नाही का होत? नंबर सांगा बरं आपला.
96 65 76 78 60.
96 65 76 78 60. गाव कोणतं आपलं?
गाव मिरज.
मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापार आहे का कसं? व्यापारच आहे. चालतंय, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं? हमीद. बर बर, चालतंय, ठीक. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला सांगायची एक सूचना आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखून सर्व गोष्टी चेक करूनच व्यवहार करावा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता मित्रांनो, गाय शिंगडे आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले. कितव्यांदा खाली होणार आहे?
मालक इकडं.
तिकडे आता कितव्यांदा खाली होणार आहे गाय? कितव्यांदा खाली होणार?
पहिल्यांदाच आहे.
होय. दाताला कसं?
दाताला चौशे.
चौशे. काय किंमत सांगता?
60 सांगितले.
60. द्यायचं घ्यायचं काय व्यवहारानं?
द्यायचं घ्यायचं एक 55 पर्यंत आले तर द्यायचं.
55. 50च्या आतनं काय होईल का?
नाही, 55.
नंबर सांगा बरं आपलं.
86 68 34 01 23.
86 68 34 01 23. गाव कोणतं आहे आपलं?
नंदूर.
नंदूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
शेतकरी आहे ना आपण?
हा, शेत.
तर पाहू शकता शेतकरी आहेत. 55,000 रुपयाला द्यायचे म्हणतायत. गाय ठेपायला वगैरे चांगले आणि थोडी कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
विशू वाघमारे. बरोबर. पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची गाय आहे. तर याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार आहे ही गाय?
कुठली ही?
हा,
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पेलंय मागच्या वेताला?
पहिला 25.
25 लिटर पेलंय. काय किंमत सांगताय?
लाख रुपये.
लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
90ला फायनल.
90ला फायनल. बरं, मोठी गाय आहे. आणि दाताला कशी म्हटला तुम्ही?
दाताला साडे.
साधा. नंबर सांगा बरं आपला नंबर सांगा.
हा, 9307.
9307.
75.
75.
81.
81.
87.
87. गाव कोणतं आपलं?
वायफळ.
वायफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे ना आपण?
हा.
बर, दुसरी काय खूण ना गायला?
काय ना काय.
तर पाहू शकता टॉप क्वालिटी गाय, किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. तर काळी बांडी बुंडे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेऊया, कारण पार्टीसाठी कमी देत असतात. किती लिटर भरतंय? 10 लिटर. काय किंमत सांगता?
50.
50,000. पिऊन देणार का गिराय घरी आल्या?
हो हो, पिळून.
बर, कितीला होईल फायनल?
फायनल 45 ला होईल.
45 लाख. नंबर सांगा बरं आपला.
90 22.
90 22.
04.
04.
50 24.
50 24. गाव कोणतं?
गाव निरवांगी.
निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
इंदापूर, जिल्हा पुणे.
नाव आपलं?
सोमनाथ रासकर.
सोमनाथ रासकर. ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. दाताला कसे?
सायदा ते.
सहा दाती, दुसरं वेत.
दुसरे.
ठीक आहे, तर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या बरोबर डायरेक्ट कॉल करून व्यवहार करू शकता. पाहू शकता मित्रांनो, 1.5 महिन्याची वेलेली गाय आहे, काळी बांडी पुंडी आणि खाली ठेप्याला वगैरे चांगले आहे. तर हिचा व्यवहार झालेला आहे, 61,000 रुपयाला झाला. दाताला कसे आहे? सहा दाती गाय आहे. दूध किती भरते हिला?
दूध 16 लिटर.
16 लिटर. बर बर. कोणी खरेदी केली?
बाहेरचे आहेत कुठले.
म्हणजे व्यापाऱ्याने का शेतकरी?
व्यापाऱ्याने घेतले बघ.
बर बर, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता काय बांडी बुंडी, 61,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. 16 लिटर दूध म्हणतायत. तर पाहू शकता गाय कशी. यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की बाजाराची मार्केट रेंज कशी चालू आहे ते.
दिवस.
तर 8 दिवस वेळेला टायमिंग साडात वगैरे अंतर, गाय कच्ची असल्यामुळे, पण तो लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. काळी बांडी बुंडी आहे. तर किती लिटर पिल्या?
27.
27 लिटर. काय किंमत सांग?
सांगतो 41.
1.40. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
काय 90 पर्यंत?
लाखाच्या वर एका. बोला दादा, काय म्हणता?
लाखाच्या वर काय? नंबर सांगा.
99 6014.
99 6014.
हे सोडा जरा. 14 59.
14 59. गाव कोणता आहे? खोरोज, तालुका इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर गाय पण मित्रांनो ठोकर आहे, जातीला पण चांगले आहे आणि खाली ठेप्याला पण चांगले आहे.
पाहू शकता मागच्या वेळेला 26-27 लिटर पिले म्हणून सांगताय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करत जावा, तुमच्या WhatsApp ग्रुपला पाठवत जावा किंवा स्टेटस ठेवत जावा, जेणेकरून जे काय शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना घर बसल्या चालू बाजारभाव पाहायला मिळतील आणि त्यांना समजेल की कोणत्या गायीची किंमत बाजारात काय होते ती.
दिवस.
पाहू शकताय गिर साहिवाल क्रॉस ही गाय आहे. तर 15 दिवस बाकी. दाताला कसं?
6 दात आहे.
6 दात. पहिला रोग दुसरं वेत?
पहिला रो.
पहिला रोग. पाहू शकता तुम्ही सड वगैरे. काय किंमत सांगता?
65,000.
65,000. द्यायचं घ्यायचं काय?
होईल कमी जास्त.
कमी जास्त. नंबर सांगा आपला.
830.
830 832 0295.
832 0295.
गाव कोणतं आपलं?
पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा.
पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. तर सर्व प्रकारच्या गायी कव्हर करणार आहोत आपण. पाहू शकता मित्रांनो, ही वेळेला झालेली गाय आहे, काळी मांडी. तर चमक वगैरे पाहू शकता. दाताला कसे?
दाताला कसे सांगा.
बघा जर बघा की.
थांबा थांबा थांबा.
शेतकरी आहे मामा तुम्ही?
हो, शेतकरीच आहे.
दाखवता का तो हे खाली घेऊन जरा?
वडा खाल्लं वडा.
वडाव खाली. 4 दात आहे, राहू द्या. तर पाहू शकता 4 दात गाय आहे. काय किंमत सांगता हिची?
किंमत सांगते 90,000 रुपये.
90,000 रुपये. द्यायचं घ्यायचं कसं?
मागायचं.
काय 65,000 रुपये?
हा.
65.
अहो गाय चांगले सगळं मागायचं.
कितीला मागते ती काय?
हा.
कितीला मागते ती?
बघा बघा.
पाहू शकता तुम्ही गाय. सडात वगैरे अंतर. नंबर सांगा आपला.
917575 8317.
हा. गाव कोणतं आपलं?
आटपाडे.
आटपाडे. मग व्यापार आहे का घरगुती?
घरगुती.
घरगुती आहे का? ठीक आहे. काय मामा 70च्या आसपास होईल का काय? 70च्या आसपास.
लय चांगली आहे.
ठीक आहे, गोड. तर पाहू शकता एक गायला चमक वगैरे चांगला आहे. 4 दात गाय आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, हे जर्सी ब्रेड मधील गाय. जर्सी ब्रेड म्हणजे कमीतली आहे, काय फुल टक्केवारीतली नाही.
सकाळ 5 लागते, संध्याकाळी 4.
पार्टी गाय आहे. 5-5 लिटर दूध, 4-5 4-5 लिटर दूध. काय किंमत सांगताय?
35.
35. काय द्यायचं घ्यायचं काय होईल हिशोब?
नेट मागायचं.
काय 25,000 आला?
नेक्स्ट करा गेल त्याला बोल.
नंबर सांगा बरं आपला.
त्यांना इकडे बोलतो.
तुमचा नंबर सांगा तोपर्यंत.
माझ्याकडे फोनच नाही.
फोन नाही. तर पाहू शकता मेन मालक आहेत, ते नाश्ता करायला गेले.
त्यांना इकडे बोलतो मग.
राहू द्या मामा. तर गाव वाडीगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणची ही गाय आहे. गाव कोणता आहे म्हणला मामा?
गाय कुणाची आहे?
मधनी आहे.
वाडीगावचा आहे ना?
थोडा वेळ कुठे गेला संध्या?
तर पाहू शकता.
9 90
98 90
अहो नंबर कशाला
87
87
ठरलं अजून तर कसा नंबर
37 89.
37 89. ठीक आहे.
ठरलं घेऊन कसा नंबर सांग.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
ठरलं का ना नंबर
दाताला कसे?
चौशे.
चार दात, पहिला रो कालवड. सोडता हजार सोडता ओढ हजार. तर ज्यांना मित्रांनो टॉप क्वालिटीची पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर करतोय, कारण टॉप क्वालिटीसाठी कमी येतात. तर खाली साडात वगैरे अंतर ठेपायला तुम्ही पाहू शकताय. आणा साधारणतः 20-22 लिटरच्या आसपास दूध पिएल पहिल्या वेताला 20 लिटर. काय किंमत सांगता?
किंमत 21.
1.20. द्यायचं घ्यायचं काय?
दे घ्यायची.
कितीपर्यंत?
लाखात दे.
लाख आलं तर द्यायचं. नंबर सांगा बरं.
90 22 1 43 48.
गाव कोणतं आपलं?
लक्ष्मी देवडे.
लक्ष्मण दहिवडे, तालुका माण, जिल्हा सातारा. बरोबर.
नाही, मंगळवेढा.
मंगळवेढ्यातील दहिवडी. तर मंगळवेढा तालुक्यातील दहिवडी, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. नाव काय आपलं?
नाव किशोर मारुती चंद्रे.
जुंदे. ठीक आहे. व्यापार ना आपला?
हा.
तुमच्याच आहेत का हे गाय? किती विकल्या काय?
3 दिले ज्या 5 राहिले दादा.
5 राहिल्यात का? बर बर. कसा आहे बाजार आजचा?
बाजार बरा आहे आता.
आजचा चांगला आहे. ठीक आहे. तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडल्यामुळे आजचा बाजार जरा बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. तर पाहू शकताय तुम्ही. तर पहिला रोज साधा, पहिला दुसरं वेत, दुसरं किती पिले पहिल्या वेताला? 25 लिटर. 1,30,000 ला झाला व्यवहार. तर पाहू शकता मित्रांनो, 1,30,000 रुपयाला ह्या गायचा व्यवहार झालेला आहे. पहिल्या वेताला 25 लिटर दूध पिलेला आहे. पाहू शकताय गाय. गाय साधारणतः 20-22 दिवसाची कच्ची गाय आहे. चला तर दुसरी गाय आपण पाहूया आता. तर पाहू शकता ही दुसरी एक गाय. दाताला कशी आहे?
दाताला साईज आहे ते.
सायदाती 1 लाख कितीला व्यवहार झाला?
25,000.
25,000 रुपयाला. दूध किती पिले तरी मागच्या वेळेस?
28 लिटर.
28 लिटर. खाली काय आहे चालूला?
कोंड आहे.
खोंड आहे का? चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं मामा आपलं? अकलूज. ठीक आहे. पाहू शकता 28 लिटर दूध पिलेला आहे मागच्या वेताला. खाली खोंड आहे आणि काल वेलेले 1,25,000 रुपयाला आज तिचा व्यवहार झालेला. ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, हे पण आता काळी बांडी बोंडी आणि साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. किती दिवस बाकी आहेत? 10-11 दिवस. काय किंमत सांगता?
1.10 सांग.
दाताला कसे?
आता लावा
आताशी लावला म्हणजे 2 दात आहे म्हणा. किंमत काय?
किंमत 1.10.
1.10. द्यायचं घ्यायचं काय बाजाराच्या हिशोबानं?
90ला द्यायचं.
90ला. नंबर सांगा आपला. 95
95 27 0
27 0 8 98 43.
98 43.
ठीक आहे. ओढा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही पार्टी गाय कव्हर करूया आपण. वेत किती आहे मामा? वेत काय किंमत सांगताय?
दुसरं. 65,000.
दूध किती भरतंय?
12-13.
पिऊन देणार का तेवढं? नंबर सांगा बरं आपला.
7798365490.
7798
365490.
365490. गाव कोणतं?
एखतपूर.
एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव कुठलं?
राजेंद्र रामचंद्र चव्हाण.
राजेंद्र चव्हाण. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. फायनल किती पर्यंत होईल?
द्यायची की 55 पर्यंत.
द्यायचे
55, 50, 55च्या मध्ये.
50च्या आसपास होईल. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय पार्टी गाय, पार्टी आहे ना?
हा. हा.
दूध किती भरतंय चालू?
हिला 9 लिटर दूध आहे 2 टायमाला.
4.5 4.5. गाभणचे काय आहे का नाही?
2 महिने भरलेले.
2 महिनेच भरलेले. किती वेत आहे?
तिसरं.
वेल किती लिटर चालते?
गेल्यावर चालते की 25-26.
25-26. काय किंमत सांगता?
60,000 रुपये.
60,000. द्यायचं घ्यायचं काय?
हो, काय हिशोबानं.
नंबर सांगा बरं आपला.
9970 410 897.
9970 410 897. गाव कोणतं?
मारापूर.
मारापूर, तालुका पंढरपूर, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठीक आहे. नाव काय आपलं? नाव? संजय आडसुळे. शेतकरी आहे, व्यापारी? ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे एकदम मोठी गाय आहे. तर दांडगी उंची पुरे आहे. दूध किती भरतंय मामा?
15-16 लिटर.
हा, चालू आता 15-16 लिटर दूध सांगताय.
15-16 लिटर आहे दोन टाइम.
तर किती वेत आहे?
दुसरं.
दुसरं. किती महिना झाले वेली?
येऊन एक 3-3.5 महिने झाले.
3-3.5. लावलेली काय वगैरे?
लावलं नाही, उन्हामुळे लावलं.
उन्हामुळे लावली ना. किंमत काय सांगता?
ते साडे त्या दोन दुसरे 90,000 सांगतो.
90,000. द्यायचं घ्यायचं काय?
नाही हिशोबान.
बाजाराच्या हिशोबाने सांगा, एवढी किंमत होत नाही. गाय मस्त मोठे चांगले.
70,000 आलं तर द्या.
70,000 आलं तर. नंबर सांगा बरं आपलं.
9890 63 0345.
9890 63 0345. गाव कोणतं?
लाईटे नवनाथ सरगर.
दायटी नवनाथ सरगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. 15 लिटर पिऊन देणार का दूध?
पिळून जाणार.
15 लिटर दूध पिऊन देणार. 3 महिने झालं वेलेले. दाताला सायदा ते सायदा ते. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय गाय कशी.
तेच काय चालू.
ठीक आहे. तर मित्रांनो, सांगोल्याला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. ठीक आहे, धन्यवाद.